DeulgaonRaja प्रतितिरुपती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देऊळगाव राजा येथील श्री बालाजी महाराजांचा KartikUtsav मंगलमय वातावरणात सुरू झाला आहे. ऑक्टोबर 31 रोजी झालेल्या मंडपोत्सवाने या धार्मिक उत्सवाची सुरुवात झाली. मंदिरापासून गणपती मंदिरापर्यंत 16 मंडप उभारण्यात आले असून पारंपरिक रीतीने खोबऱ्याचे वाटप करण्यात आले. 3 नोव्हेंबरपासून दीपोत्सवाची सुरुवात होणार आहे. या काळात मंदिर परिसर रोषणाईने उजळून निघेल. 5 नोव्हेंबरपासून गोंधळ कार्यक्रम सुरू होईल, तर 7 नोव्हेंबरला अनुष्ठानाची सांगता आणि 16 नोव्हेंबरला ललित उत्सवाने समारोप होईल. संस्थानचे विश्वस्त राजे विजयसिंह जाधव यांनी भाविकांना आवाहन केले आहे की या कार्तिक उत्सवाचा लाभ घ्यावा. EktaNews7 कडून जय श्री बालाजी.
तर बीज म्हणजे द्वितीया, द्वितीयाला याची समाप्ती झाली. त्याच्यात जवळपास 19 ब्राह्मण ह्या अनुष्ठानात बसलेले होते आणि प्रत्येकाला वेगवेगळं अनुष्ठान हे बालाजी महाराजांचे पुजारी सपत्नीक हे देतात आणि याची अनुष्ठान समाप्तीसुद्धा पूजन हे बालाजी महाराजांचे पुजारी सपत्नीकच करतात. हा जो मंडप महोत्सव आहे हा कार्तिक शुद्ध दशमीला उभारला जातो. त्याच्यानंतर हे नंदादीप आणि ललितापर्यंत म्हणजे ह्या 16 तारखेपर्यंत असतात. त्याच्यानंतर इथे ललित होतो. ललित झाल्यानंतर हा मंडप खाली येतो. जसं आश्विन महिन्यातला चतुर्थीचा मंडप असतो तसा हा मंडप आहे. ही मूर्ती सूक्ष्म आहे. लक्ष्मी, बालाजी, पद्मावती अशा ह्या तीन मूर्त्या असून त्याचं तिरुमल्लाचा नवस तो इथे फेडला याची परंपरा आहे. किंवा जेणेकरून तुमचं जाणं नाही झालं तर तुम्ही तो नवस इथे येऊन जरी फेडला तरी बालाजीला, त्या तिरुमल्लाच्या बालाजीला तो पावतो, अशी आपण ज्याला दंतकथा म्हणू ती दंतकथा आहे. जय बालाजी. लक्ष्मी रमण गोविंद.